एक्स्ट्राच्या मिरच्या असतात तर मी असं काही लहान परवाना. Welcome back to new vlog. आज आमचं चाललंय, आम्ही सकाळपासून ट्रिप चालली आहे की काय नाही, सॅटर्डे आहे, काल सॅटर्डे होतं. कालपासून ट्रिपचा प्लॅन चाललाय की आम्हाला जेजुरीला जायचं होतं, पण जेजुरीला चंपाषष्ठीमुळे खूप गर्दी आहे. सो आम्ही तो ड्रॉप आउट केला, नंतर करू म्हणलं कधीतरी. आणि आता आम्ही तिथून डायरेक्ट दगडूशेठला चाललो.
What?
पण त्याच्यासाठी मला कपडे शोधायचे, तर कपडे मला काही मिळत नाही ॲज युजल. आता वाजलेत 10 आणि मला ड्रेस शोधायचा आहे, कुर्ती घालून जायचं चाललंय. आमच्या महान व्यक्ती आहेत माझ्या त्यांचं. पण आता मी दिवाळीला गेली होती तर <clears throat> kurti सगळ्या घरीच ठेवून आली, काय की आता काही नाही कशाला उगाच घेऊन जायचं म्हणून. आता बघते एखादी असेलच. अजून आंघोळ करायची आहे मला, आता आवरते आणि कपडे शोधते मला. आता मला सोडून 4 ते 5 व्यक्ती मिळाले. पसारा चिरून टाकलाय तो शोधण्यासाठी. ही माझी गाडी आहे आणि हिचं नाव ही आहे ओला, तर मी त्याला ओल्यावाल्या म्हणत असते. अरे खूप साथ दिली मला, त्याच्यात धूळ झाली तिला सगळी. आज क्लीन करन मी आज तिला. धूळ धूळ. खूप गोड आहे ही एकदम, मला साथ देती, माझे पैसे वाचवती. अरे I love her. गोड गाडी आहे, पण हिला ना नजर खूप लवकर लागते, ही आजारी पडत असते सारखं सारखं. सो मी हिला असं काळा दोरा बांधलाय. बाई. मज्जा येते. आता मी जस्ट आवरतीये, मला जायचं आता. म्हणजे या महान 5 व्यक्ती येत आहेत. आता आवरलंय आणि मी अशी दिसते. आता त्या निघाल्यात, आता त्या यूज तर टाइम लागेल, तोपर्यंत माझी एक झोप होईल. मला खूप झोप येते.
तो स्टे कनेक्टेड. आम्ही काय मज्जा करतो आणि काय कुटाणे होते बघायला विसरू नका. व्लॉग शेवटपर्यंत बघा. आता मला कंटाळा आलाय. दुसरं कुठे कुठे? हाय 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 काय? फायनली जेजुरी ते
A few moments later.
गर्दी गर्दी झाली आता. कुठं चालली? हरू नको, ये इकडे. काय कुठे गेले असतील या? थांब, फोटो काढा आपण. असं आहे एकदम एक नंबर, एक नंबर.
हा, 280 गेले का?
हा, 280.
हो दादा, हो शेठ, हो बघा
बघा दादा, हे बघा.
आता मी दुसरीकडं आणि त्या तीन तिकडं असं झालेलो आहोत, हरवले आहोत, कारण की गर्दी खूप आहे. कितीला आहे? ए घाल ना, घाल ना. पेन किती सकते?
वाजतं. पण.
कितना?
दिसली यार, आळूवडी वेगळी असते. ह्यांनी चुकीच्या ठिकाणी ठेवली. कोथिंबीर वडी आहे. अगं ही आहे, ही तळलेली आणि ही आहे, ही आळूवडी वेगळी असते. नाही, आळूवडी आहे ही, बरोबर आहे. दुसरी खमण ढोकळा. मिरच्या. मिरच्या
चटणी टाकायची का?
टाकायची का? हो हो हो.
समोसा साईडला.
साईडला टाक. समोसाला साईडला द्या थोडीशी. एक्स्ट्राच्या मिरच्या असतात तर ह्या सगळ्या हिला आणून द्या. हे किती कमी केली मिरच्या? मिरच्या आल्या का मिरच्या?
आल्यात ग.
अगं इकडे पण मिरच्या टाक. हा.
मला चीज बॉल चटणी टाकली, येडा आहे का गं? बासकी.
मिरची मिरची मिरची.
1 hour later.
मी आत्ता बाहेरून आली. तुम्ही जे क्लिप बघितलात, दगडूशेठला गेलेलो आम्ही, खूप मज्जा आलेली. खूप रँडमली प्लॅन ठरलेला. तो प्लॅन होता, इतके दिवस चर्चा चाललेली ग्रुपवर आमच्या, पण फायनली आम्ही दगडूशेठला येऊन पोहोचलेलो. आणि तिथून आली आता मी. आता फेस वॉश पण करायचं राहिलं, तुम्हाला माझ्या दिसतच असेल.
परत मला बॅग भरायची आहे, कारण की मी उद्या मंडे, तर उद्या हॉस्पिटल आहे सकाळ सकाळी आणि कॉलेज आहे मग फुल डे, तर त्याची बॅग भरायची आहे. मी बॅग कधीच कधीच ऐन टायमाला भरत नाही, कारण की ऐन टायमाला मी जर काही कामं केले तर ते नक्कीच विसरून जातात. <clears throat> त्याच्यामुळे मी आता बॅग भरते. आता बॅग भरताना काय काय घेऊन जायचं आहे ते बघते. फेस वॉश करायचा आहे, then मग छानपैकी झोपायचं. मोस्ट इम्पॉर्टंट चीज, लॅपटॉप घेऊन जायचा आहे उद्या, कारण की उद्या माझं असं आणि माझं आणि पल्लवीचं असं ठरलंय की आम्ही आमची केस घेऊन झाली, हॉस्पिटलचं काम झालं की आम्ही प्रोजेक्टचं काम करत बसणार आहे. त्याच्यानंतर डायरी कशी वाटते, गोड आहे ना ही बुक, हिचं इतकी घाण हालत झाली आहे बघ, अशी रिक्ती अशी पडली अशी. ही डायरी ही कॅरी करते, ह्याच्यामध्ये सगळ्यांचे फोन नंबर मी लिहून घेतलेली आहे. फोन कुठं जर पडला दडला तर ऍटलिस्ट कोणीतरी फोन करेल ह्याच्यावर करून. सो अशी मी ही डायरी कॅरी करते रोज माझ्यासोबत. Then wallet. मला ही बॅग खूप आवडते, कारण की मला गिफ्ट मिळालेली बॅग. या व्हिडिओला खूप सारं प्रेम दिल्याबद्दल, हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप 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 thank you. जर काही सजेशन्स असेल, काही चेंजेस करायचे असेल तर मला नक्की हक्काने सांगा की आपण हे चेंज कर, ते चेंज कर, असं दाखव, तसं दाखव. नक्की मी ते ऐकेन गोष्टी. तुम्हाला कोणत्या व्हिडिओ बघायला आवडतील हे पण मला सांगा, मी ते व्हिडिओ घेऊन येईल लवकरच. आणि अजून काय, अजून काही नाही. मस्त मज्जा करा, खुश राहा, आनंदी राहा. So till then, bye.